मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, कोकणात उद्धव ठाकरेंचा जलवा. काल दिवसभरात 3 सभांना कोकणवासियांनी दिली पुरती दाद. कोकणात भगवा फडकवणार सर्वसामान्यांपासून वृद्धांपर्यंत, लहानांपासून मोठ्यांपर्यंत शिवसैनिकांची उद्धव ठाकरेंना साद. मित्रांनो, काल नेमकं ठाकरेंच्या सभेत काय घडलं, 3 सभांना वेगवेगळ्या सभात किती होती गर्दी, उद्धव ठाकरेंनी कशी जिंकली रायगडवासियांची मने. मित्रांनो, आपण समोर पाहताय की उद्धव ठाकरे काल रायगडच्या दौऱ्यावरती होते. 3 ठिकाणी मोठमोठ्या सभा घेतल्या. या सभांमध्ये गद्दार आमदारांपासून ते भाजपपर्यंत, केंद्रातील सर्वच नेत्यांपर्यंत उद्धव ठाकरेंनी अतिशय जोरदार या सर्वच नेत्यांना झापले आहे. सहसा कोकण आणि इतर पक्षांचं नातं बघायला गेलं तर ते खूप दूरवरचं, मात्र शिवसेना आणि कोकण यांचे अतूट नाते पाहायला मिळते. ठाकरे जेव्हा जेव्हा कोकणात जातात तेव्हा तेव्हा गर्दीचे प्रचंड विक्रम या ठिकाणी होत असतात. रस्त्यावरती दुतर्फा ठाकरे उभे राहिले की सभा सुरू होते, ठाकरे चालू लागले की मोर्चे सुरू होतात. अशाच प्रकारचं वातावरण काय रायगडमध्ये पाहायला मिळालं. अशाच प्रकारे आज देखील 3 सभा रायगड दक्षिण विधानसभा मतदारसंघात होणार आहेत. त्यामुळे भारतीय जनता पार्टी आणि जे आमदारांनी गद्दारी केली त्यांच्या मात्र पायाखालची वाळू सरकली आहे. मित्रांनो, आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद.